राहूल गांधी यांनी एक लेख लिहून लोकशाही प्रक्रियेवरच प्रश्न उपस्थित केला. असा प्रश्न त्यांना निवडणूक हरल्यावरच पडतो. काँग्रेस जिंकल्यावर सर्व चांगलं असतं, हरल्यावर सर्व वाईट. असो, राहुल गांधींच्या आरोपाला देवेंद्र फडणवीस यांनी आकडेवारीसह सडेतोड उत्तर दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या उत्तरात म्हटलंय की जनतेनं ज्यांना नाकारलं ते जनादेशाला नाकारतायत. राहुल गांधींना लोकांनी नाकारलंय आणि त्यामुळे ते जनतेलाच नाकारतायत. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर उपस्थित केलेल्या प्रश्नांना फडणवीस यांनी उत्तर देत म्हटलंय की निवडणूक आयोगानं 24 डिसेंबर 2024 रोजीच राहुल गांधींच्या वकिलांना 60 पानांचं पत्र पाठवून या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. पण राहुल गांधी ती वाचतच नाही. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या मतदारसंख्या वाढीच्या आक्षेपाला देवेंद्र फडणवीस यांनी आकडेवारीसह प्रत्युत्तर दिलं. मतदार वाढ युवा मतदारांमुळे झालेली आहे. एकूण वाढलेल्या 40,81,229 मतदारांपैकी 26,46,608 मतदार युवा होते. 2014 ते 2019 या काळात 63 लाख नवीन मतदार, 2009 ते 2014 या काळात 75 लाख नवीन मतदार, 2004 ते 2009 या काळात 1 कोटी नवीन मतदार जोडले गेले. नवीन युवा मतदार वाढणं ही सामान्य बाब आहे हे राहुल गांधींना समजतच नाही. राहुल गांधींनी मतदानाच्या शेवटच्या तासात अचानक वाढलेल्या टक्केवारीवर आक्षेप घेतला. याला देवेंद्र फडणवीस यांनी विनोद म्हटलंय. दिवसभराच्या सरासरी 5.83% मतदानाच्या तुलनेत शेवटच्या तासात 7.83% वाढ होणं ही काय वेगळी बाब नाही. सायंकाळी 5 ते 6 ही मतदानाची वेळ असते आणि 6 वाजेपर्यंत बूथवर असलेल्या प्रत्येकाला मतदानाचा हक्क बजावता येतो हे राहुल गांधींना माहित नाही का? 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातही संध्याकाळी 5 वाजता 60.96% असलेली आकडेवारी दुसऱ्या दिवशी 66.71% अशी अंतिम झाली. म्हणजेच 5.75% वाढ झाली होती. ती निवडणूक काँग्रेसच्या बाजूने झुकली म्हणून हा मुद्दा लपवला का? राहुल गांधींच्या मते 85 मतदारसंघातील 12,000 मतदान केंद्रांवर वाढीव मतदारांची संख्या होती आणि यातील बहुतेक जागा एनडीएनं जिंकल्या. यावर देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींचा दावा हास्यास्पद ठरवला. माढा 18% वाढ, जिथे शरद पवार गट जिंकला. वणी 13% वाढ, जिथे उद्धव ठाकरे गट जिंकला. श्रीरामपूर 12% वाढ, जिथे काँग्रेस जिंकली. एनडीएनं जिंकलेल्या जागांवरच नव्हे तर विरोधकांनी जिंकलेल्या जागांवरही शेवटच्या तासात मतदानात वाढ झाली. देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना वस्तुस्थिती स्वीकारून आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला दिला. राहुल गांधींना लोकांना कन्व्हिन्स करता येत नसेल तर त्यांना कन्फ्यूज करा असं धोरण राबवतायत.